नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत थरलंतरमग या मालिकेचा आज भाग कसा होता, त्यात काय घडलं, कोणाचं खोटं उघड झालं आणि कोणाचा गेम वल्ला. आजचा एपिसोड खूपच भन्नाट होता, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात आजचा रिव्ह्यू. सायली सरळ वरून खाली येते आणि बघते तर किचनमध्ये खूप पसारा झालेला असतो. तेव्हा तिला वाटतं, अरे मी तर पूर्ण किचन साफ करून गेले होते, मग हा पसारा कसा झाला? ती मनात बोलते, आता आजी आत्ताच येणार आणि हा सगळा पसारा बघितला तर त्या खूपच चिडतील आणि आज त्यांचा उपवास पण आहे, म्हणजे मला पटकन हे सगळं आवरावं लागेल. दुसरीकडे प्रिया आणि अस्मिता तिला बघत राहतात,
म्हणून ती पटापट ते खारकटं आवरून घेते.
तेव्हा अस्मिता पूर्णा आजीला घेऊन येते. पूर्णा आजी तिला ओरडते आणि म्हणते, कशाला घाईनं घेऊन आलीस मला? तेव्हा अस्मिता म्हणते, अगं तुला भूक लागली असेल ना, तू उपवासी आहेस, काहीतरी खाऊन घे चल. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, अगं मला भूक नाही लागली, उपवासाच्या वेळी नुसतं काहीतरी खायचंच असेल तर मग उपवासच कशाला धरायचा? तेव्हा अस्मिता म्हणते, अगं पण तुला गोळ्याही घ्यायच्या असतील ना, मग थोडं तरी खावं लागेल. तेव्हा पूर्णा आजी तिला रागानं बघते. तेव्हा अस्मिता म्हणते, बरं उपवासाचं काय केलंस ते तरी बघायला चल किचनमध्ये. तिला मुद्दामून आजीला किचनमध्ये घेऊन जायचं असतं सायलीला फसवण्यासाठी. तेव्हा अस्मिता जबरदस्तीने हट्ट करून पूर्णाजीचा हात पकडून प्रियाकडे पाहत हसत हसत किचनजवळ यायला निघते. तेव्हा सायली ते सगळं खरकटं कचऱ्याच्या डब्यात टाकते आणि गॅसजवळ येऊन थांबते. प्रिया, अस्मिता आणि पूर्णाजी तिघी डायनिंग टेबलजवळ येतात. तेव्हा अस्मिता मुद्दामून म्हणते, आजी तुला काय खायचं? खिडकीजवळ फळं ठेवलेली असतील, चल फळं खाऊया. तेव्हा पूर्णाजी चिरून म्हणते, अगं मला काहीही नकोय. मग सायली म्हणते, पूर्णाजी मी खिचडी केली आहे की रताळ्याचा खीस केलाय, काय देऊ तुम्हाला? तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणते, अगं मला खरंच काही नकोय, मला खरंच भूक नाहीये. तेव्हा अस्मिता म्हणते, पूर्णाजी अगं किचनमध्ये काय काय ठेवली आहे ते तरी बघ, चल ना. सायली शंकेनं अस्मिताकडे बघते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अस्मिता मला जेव्हा गोळ्या घ्यायच्या असतील तेव्हा मी घेईन आणि उपवास ह्यासाठी करायचा असतो की मनावर नियंत्रण राहावं म्हणून.
उपवासाच्या दिवशी सारखं भूक भूक करायचं नसतं. तेव्हा सायली म्हणते, आजी तुम्हाला मी कॉफी करून देते, करूनच देते, तुम्ही बसा. तेव्हा पूर्णाजी जाऊन सोफ्यावर बसते. तिच्यासोबत अस्मिता आणि प्रिया तोंड वाकडं करून जाऊन बसतात सोफ्यावर. नंतर सायली पूर्णाजीला कॉफी देऊन मागच्या खोलीत साफसफाई करायला जाते. तेव्हा अस्मिता आणि प्रिया एकमेकींकडे पाहून हसतात.
सायली गेल्यावर प्रिया आणि अस्मिता दोघी उठून जातात किचनमध्ये. तेव्हा प्रिया पटापट सायलीने टाकलेलं खारकटं कचऱ्याच्या डब्यातून काढून खिडकीत टाकते आणि तिने खाल्लेला कचरा त्या डब्यात टाकते.
पूर्णाजी सोफ्यावर बसून कॉफी पित असते. मग प्रिया तो डबा घेऊन ओरडते, पूर्णाजी, पूर्णाजी, हे बघा काय आहे डब्यात. तेव्हा पूर्णाजी येते आणि म्हणते, काय ग, काय झालं? तेव्हा प्रिया म्हणते, अगं माझ्या पायाला कचरा लागला म्हणून टाकायला गेले होते डस्टबिनमध्ये, तेव्हा डब्यात पाहिलं तर काय दिसलं बघा, हे बघा रॅपर्स आहेत. अस्मिता म्हणते, कोणी खाल्लं असेल हे सगळं. तेव्हा प्रिया म्हणते, आजी मी तर आलेच नाही किचनमध्ये सकाळपासून. अस्मिता म्हणते, आणि मी आरबट चारबट्ट खातच नाही बाबा. तेव्हा पूर्णाजी आश्चर्याने बोलते, अर्जुनची बायको उपासी आहे, कल्पनाचाही उपवास आहे. मग हसून म्हणते, अगं विमलने खाल्लं असेल. तेव्हा प्रिया अगदी आग लावल्यासारखी म्हणते, अगं विमल खाऊच शकत नाही, ती सकाळीच मार्केटमध्ये गेली ना.
तेव्हा पूर्णाजी म्हणते, अगं प्रताप आणि अश्विननेच टाकलं असेल कदाचित.
तेव्हा प्रिया चिडून बोलते, पूर्णाजी तुझ्या लक्षात येत नाहीये ग, सायली सकाळपासून इथंच होती. ती काय म्हणाली होती, ती निर्जळी उपवास करणारे म्हणाली होती. अगं काही नाही, तिचं लक्ष नव्हतं म्हणून तिनंच खाल्लंय सगळं. अगं फसवते ती आपल्याला, निर्लज्ज मुलगी कुठली. तेवढ्यात सायली येते आणि विचारते, काय झालं पूर्णाजी, काही त्रास आहे का तुम्हाला? तेव्हा पूर्णाजी रागावून नेहमीप्रमाणे प्रियाचं ऐकून सायलीला म्हणते, मला काही नकोय, पण ये सांग, डब्बातला कोणी खाल्लं ते? तेव्हा सायली डब्बातलं बघते आणि म्हणते, मला माहीत नाही पूर्णाजी, मी पण या पिशव्या बघते आता. इतक्यात कल्पना किचनमध्ये येते. मग प्रिया म्हणते, आई बघ ना, कोणीतरी उपवास मोडल्याचा पुरावा सापडलाय मला. अगं या डबातला रॅपर्स आहेत, हे बघ. तू, मी आणि पूर्णाजी, आपण तो उपवास मोडलेला नाही. बघा ना किती कपट आहे हे सगळं. प्रिया कसं कान भरते आजीचं आणि कल्पनाचं, पण तिला माहीतच नाही की हे उलट तिच्याच तोंडावर पडणार आहे. नंतर कल्पना म्हणते, अस्मिता हे तू खाल्लेस का? तेव्हा अस्मिता म्हणते, नाही ग मम्मा, मला डॉक्टरांनी नको म्हणलंय, हे सगळं सायलीनीच खाल्लंय. तेव्हा कल्पना आणि पूर्णा आजी दोघी आश्चर्याने सायलीकडे पाहतात. मग अस्मिता म्हणते, तुम्हाला वाटते ती उपवास करते म्हणून ती धूर फेकते तुमच्या डोळ्यात.
तेव्हा बिचारी सायली म्हणते, नाही आई, मी खाण्याचं तर सोडाच, साधा पाण्याचाही थेंब घेतलेला नाहीये.
तेव्हा अस्मिता म्हणते, गप्प बस ग, तूच खाल्लंयस हे सगळं, उगाच खोटं बोलू नकोस.
पूर्णा आजी म्हणते, ह्या मुलीने देवधर्माच्या बाबतीत कधीच हलगर्जीपणा केला नाहीये, पण आज चित्र वेगळंच दिसतंय. अस्मिता आणि प्रिया खुश होतात. तेव्हा सायली आजीला म्हणते, पूर्णा आजी, तुम्हाला खरंच असं वाटतं का की मी उपास मोडला? सायली प्रिया आणि अस्मिता दोघींना हसताना पाहते आणि मग म्हणते, पूर्णा आजी, अहो माझ्यावर नाही, निदान माझ्या श्रद्धेवर तरी विश्वास ठेवा. मी हे कधीच करू शकत नाही, इतकं तरी तुम्ही मला ओळखता ना? तेव्हा सायली अस्मिता आणि प्रियाकडे पाहून मनात बोलते, आई आणि पूर्णा आजीला प्रियाच भडकवतेय. माझ्याकडे पुरावासुद्धा नाहीये स्वतःला खरं सिद्ध करायला, पण प्रियाच्या खोलीत मला नक्की काहीतरी पुरावा मिळेल.
नंतर सायली झाडू घेऊन प्रियाच्या खोलीत जाते आणि तिच्या खोलीत झाडू मारायला लागते. तेव्हा तिला बेडखाली काही रॅपर्स सापडतात. सायली ते रॅपर्स झाडून एका सोपात गोळा करते आणि मग अ, कल्पना, प्रिया, अस्मिता आणि पूर्णा आजीला बोलावते. अ, पूर्णा आजीला सोडून सगळे येतात. तेव्हा सायली सगळ्यांना म्हणते, अ, आई, मी इथे साफसफाई करत होते, तर बघा ना मला इथे काय सापडलं. प्रिया आणि अस्मिता दोघी शॉक होतात. कल्पना म्हणते, हो, अ, तर अ, हेच ते खाणं आहे ना ज्याचे रॅपर्स किचनच्या डब्यात होते. तेव्हा सायली म्हणते, हो आई, म्हणजे हे कोणी खाल्लं, मी की प्रियाने? कारण अ, अश्विन भाऊजी तर असं काही खातच नाहीत आणि खाल्लं असं तरी असं जमिनीवर टाकलं नसतं. असं काहीतरी फक्त प्रिया करू शकते. प्रिया आणि अस्मिता यांचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. दोघी खूप घाबरलेल्या असतात. सायली म्हणते, प्रियाने केवळ खोटा आरोप नाही केला माझ्यावर, तर स्वतः उपवाससुद्धा मोडला. प्रिया आणि अस्मिता दोघी घाबरून शॉक होतात, कारण सायली त्यांची पोल उघड करते. घाबरून प्रिया म्हणते, उगाच काहीही आरोप करू नकोस माझ्यावर, मी नाही मोडला उपवास. तेव्हा कल्पना म्हणते, मग तुझ्याशिवाय कोण खाणार इथे, कारण अश्विन तर हे कधीच खाणार नाही. घाबरून प्रिया म्हणते, आई, मी खाल्लं पण आज नाही, काल खाल्लं होतं, काय मोठं झालंय त्यात, आणि ते कचरा पडला होता ते उचलायचं राहून गेलं होतं. आई, आज कसा काय, आज तर उपवास आहे, आज खाणं माझ्या मनात सुद्धा आलं नाही गं. तेव्हा पूर्णा आजी कल्पना कल्पना करत हाक मारते. प्रिया म्हणते, आई, हा विषय इथेच सोडून देऊया ना. अस्मिता म्हणते, हो आई, सायली उगाच काहीतरी खोटं बोलत राहते, याचा पूर्णा आजीला नंतर त्रास होईल. कल्पना चिडून म्हणते, हो ना, आणि हा त्रास तर रोजचाच झालाय आता, हे सगळं पूर्णा आजीला कळायलाच पाहिजे. तेव्हा मग प्रिया म्हणते, नको आई, त्रास होईल त्यांना. कल्पना रागाने म्हणते, चला म्हणते ना, सगळे चला.
ते सगळ्या हॉलमध्ये येतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, काय ग, काय करत होतात आता? कल्पना म्हणते, पूर्णा आई, तुम्हीच सांगा, मागच्याच डस्टबिनमध्ये जे रॅपर्स सापडले होते ना, त्याच खाण्याचे रॅपर्स तन्वीच्या खोलीत सापडलेत. पूर्णाई शॉकमध्ये म्हणते, काय म्हणजे तन्वी, तू उपवास मोडलास आणि वर अरुणच्या बायकोवर नाव घालतेस?
तेव्हा तन्वी घाबरून बोलते, नाही ग, नाही पूर्णा आजी, मी नाही मोडला उपवास. ते कालचं खाल्लेलं आहे. त्याचे रॅपर्स आज माझ्या खोलीत सापडले. तो कचरा उचलायचा राहून गेला होता. तेवढ्यात विमल येते आणि प्रियाने बोललेलं सगळं ऐकते. मग ती म्हणते, तन्वीताई, असं कसं म्हणता? आज सकाळी मीच तर तुमची खोली साफ केली होती आणि काहीच कचरा नव्हता तिथे. दुसरीकडे तेवढ्यात इन्स्टंट डिलिव्हरीवाल्याचा प्रियाला कॉल येतो, पण तिने मोबाईल आत ठेवलेला असतो. इथे विमल म्हणते, सकाळी तर काहीच कचरा नव्हता, म्हणजे हे सगळं कचरा सकाळचाच आहे. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, आता कसं सावरून घेणारस प्रियाताई? मग प्रिया चिडून म्हणते, ह्या विमलताईंनाच काय ऐकायचं, ती तर सायलीचाच साईड घेईल. उंदराला मांजर साक्ष असं म्हणतात. तेव्हा कल्पना म्हणते, मला तर काय खरं काय खोटं तेच कळेनासं झालंय, पण एवढं मात्र नक्की, विमल कधीच कामाच्या बाबतीत खोटं बोलणार नाही. तेवढ्यात बिंडोक अस्मिता मे म्हणते, मम्मा, विमलशी चुकून तो कचरा राहून गेला असेल ना? पण आता तन्वी म्हणते की तिनं उपवास नाही मोडला, थोडा तरी विश्वास ठेवूया तिच्यावर. तेव्हा प्रिया म्हणते, प्लीज प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, आज तर विचारसुद्धा करू शकत नाही मी.
तेवढ्यात डिलिव्हरी बॉयची एंट्री होते आणि खरी गंमत इथेच सुरू होते. डिलिव्हरी बॉय म्हणतो, तन्वी सुभेदार, तुमचं पार्सल आलंय, मी खूप वेळपासून कॉल करत होतो. <laughs> सगळे शॉक होतात. तेव्हा प्रिया म्हणते, माझं माझं कसला पार्सल? मी काहीच ऑर्डर केलेलं नाही. डिलिव्हरी बॉय म्हणतो, पनीर चिली आणि शेजवान फ्राईड राईस ऑर्डर केलाय तुम्ही मॅडम. सगळे एकमेकांकडे पाहतात. प्रिया तरीही म्हणते, मी काहीच ऑर्डर केलं नाही, तुम्ही परत जा. डिलिव्हरी बॉय म्हणतो, हाच पत्ता आहे आणि तुमचा मोबाईल नंबर पण, तुम्ही पेमेंटही आधीच केलंय. प्रियाची एकदम बँड वाजते. डिलिव्हरी बॉय पुढे म्हणतो, तुम्ही बेल वाजवू नका असं लिहिलं होतं म्हणून मी गेटपासूनच कॉल करत होतो, पण तुम्ही उचललाच नाहीत म्हणून आत आलो. तुमचं पार्सल घ्या मॅडम, मला उशीर होतोय. सायली स्मितहास्य करत म्हणते, प्रिया अगं पटकन खा, कसं आहे ना, चायनीज थंड झाला की काही मजा येत नाही. प्रिया तिच्याकडे रागाने पाहते. सायली म्हणते, अगं जा ग, घेच. प्रिया जाते, पार्सल घेते आणि पूर्णा आजीकडे जाऊन म्हणते काहीतरी. पण पूर्णा आजी चिडून म्हणते, बस तन्वी, आता एक खोटं बोललंस, दुसरं नको बोलूस. तुझ्याकडनं मी कमीच अपेक्षा ठेवल्या होत्या, पण तरीसुद्धा त्या अपेक्षांचा भंग होतोच. म्हणून पूर्णा आजी चिडून उठून जाते. तेव्हा कल्पना प्रियाला म्हणते, तन्वी, तुला जर उपवास ठेवायचा नव्हता तर सांगायचं होतं ना, कोणी तुला जबरदस्ती केलं होतं का? कल्पनाही चिडून तिथून निघून जाते. तेव्हा प्रियाचा आणि अस्मिताचा चेहरा अगदी उतरलेला असतो. सायली स्मित करत प्रियाकडे जाते. प्रिया घाबरून थोडी मागे सरकते. तिला भीती असते की सायली आता कानपटात देणार. पण सायली म्हणते, आता तरी सुधर प्रिया, तू मला फसवायला निघालीस आणि तुझंच तोंडावर पडलं. थोडं काम शिक. जर तू कचरा उचलला असता ना तर आज पकडलीच नसतीस.
हे सगळं झाल्यावरही प्रियाचं अजून काहीही बिघडलेलं नसतं. तिला अजून लाज वाटत नसते. ती सायलीला म्हणते, ए तू मला ज्ञान देऊ नकोस आता. सायली म्हणते, ठीक आहे, नाही देते ज्ञान, पण एक सांगते, माणसं जिंकायची असतील ना तर मनात खरं पण लागतो प्रिया.
ते म्हणजे आजचा भाग इथंच संपतो, पण खरी मज्जा तर उद्याच्या भागात आहे. सायली आणि अर्जुनच्या हातात आलेलं ते गुप्त सोनं आणि ते सोनं प्रियाच्या नजरेस पडणं. आता पुढे काय होणार? प्रिया काही करील का त्या सोन्याबाबत, की पुन्हा एक नवा खेळ सुरू होणार? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत रहा TharlaTarMag. आणि हो, जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढचे भाग आणखीनच धमाल आणि ट्विस्टनं भरलेले असणार आहेत. पुन्हा भेटूया उद्याच्या एपिसोड रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत नमस्कार.